शुभम, काय करतोय तू? मला दिसू दे तर खरं मी रेकॉर्डिंग करतोय की नाही करतोय ते.
नमस्कार, मी अतुल, ठाणे लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण आत्ता स्क्रीनवर पाहताय खासदार नरेश म्हस्के आणि आमदार जितेंद्र आव्हाड, त्यासोबत
तुम्हाला हाऊस केबिन
इथे ठाण्याचे कलेक्टर सुद्धा दिसत आहेत. आपत्ती व्यवस्थापन कक्षामधून ही लाईव्ह दृश्य जी आहेत ती तुम्ही पाहत आहात.
आम्ही नाही उघडलं, तुम्ही लोकांना दिलं परमिशन बसायला, आम्ही नाही दिली.
ठीक आहे, आता चालू होतं, आपल्याला प्रॉब्लेम आपण ठीक आहे आता.
नाही, आता मी तर कधी येऊन बसू शकतो, मी आमदार आहे, जनता दरबार नाही, मी लोकांना भेटण्यासाठी बसू शकतो.
आणि आमदार
कशाला जनता दरबारासाठी बसू?
रेकॉर्डिंग करू का नको करू?
आणि हे मला थोडी हात सांगतात की तुम्ही म्युन्सिपाल्टीत बसू नका म्हणून.
ते आम्ही जर कलेक्टर ऑफिसला पत्र दिलं की आम्हाला बसायला जागा द्या, तर त्यांना द्यायला पाहिजे. हा आमदार आम्हाला तर आहे,
उद्या आम्ही येऊन बसलो तर मला काय हात धरून बाहेर काढणार
पण तुम्ही तसं नाही करणार. तसं
नाही. तुम्ही असं आहे की प्रथा तुम्ही सुरू केली ना, हे आम्ही सांगत होतो नका करू.
अतुल सर, मोबाईल खाली अरे त्या मोबाईल घेऊ का त्याच्यात?
तुम्हाला हाऊस केबिन उघडून द्यायची, केबिन मध्ये बसायची परमिशन द्यायची.
एवढा कुठे ठेवला मोबाईल? निलेश सर.
महापालिका बरखास्त झाल्यानंतर कोणाच्याच केबिन उघड्या राहता कामा नये. अख्ख्या महाराष्ट्रातल्या केबिन बंद झाल्या. ठाणे महानगरपालिका काहीतरी अशी अद्भुत प्रकार आहे, सगळ्यांचे लाड करते. मग आम्ही पण
तर तुमचेच लाड आहे, तुमच्या पक्षाचे लाड केले आम्ही. तुमच्या पक्षाची केबिन उघडी होती, आमच्या पक्षाची नाही.
नाही, आमच्या पक्षाची बंद होती, आमचा विरोधी पक्षाने त्याची केबिन बंद करून ठेवली होती.
गटरचं कार्यालय ओपन होतं.
हा, पण ते आमचा झाले ना दोन पक्ष, दोन पक्ष झाल्यानंतर आमच्या पक्षाला विरोधी पक्ष नेता आमच्याकडे होता, त्याला द्यायला पाहिजे होती केबिन, नाही दिली.
नाही, आधीपासून उघडं.
नाही नाही, मी मागे लागलेलो, पत्र आहेत माझी सोळा सोळा पत्र आहेत माझी ऑन रेकॉर्ड.
तुमचे पक्ष कुणाचा तो निर्णय झाला नाही, त्यामुळे ते
विरोधी पक्ष नेता तर आमचा आहे ना. आणि एकदा पक्ष महापालिका बरखास्त झाल्यानंतर तुम्ही ह्या एक्स्ट्रा ज्युडिशियल अथॉरिटी म्हणून काम कसं करता?
नाही, आपण काय केलेलं, नगरसेवक येतात महानगरपालिकेत वगैरे म्हणून.
त्यांना बसायला कॅन्टीन करा ना, केबिन कशाला उघडता?
हा, बाकीचा उद्देश काय हे नव्हता की लोक येतात वगैरे.
मग चला जाऊ द्या, त्यांना आपत्ती आली ठाण्यात तर ते बघतील, चला आपण जाऊया.
तुम्ही
नाही, पण तुमच्यावर जबाबदारी जास्त आहे ना, आमच्यावर जबाबदारी कमी आहे,
अतुल, थोडा हात मागे घे ना.
कुठला हात पाय
तुमच्यावर
हा
आणि उद्या काय
जबाबदारी
तो तो खालचा.
कुठे पाणी तुंबलं तर हे तुम्हाला नाही बोलणार, आम्हाला बोलणार, काय करतात सत्ताधारी इतके वर्ष.
खालचा?
त्याच्यामुळे आम्ही आमची जबाबदारी स्वतःची जबाबदारी तुम्हाला अजिबात काय बोलणार नाही, इतके वर्ष सत्तेत आहे आम्ही जरी, त्याच्यामुळे आम्हाला ते धावत यावं लागतं.
त्याच्यामुळे ठीक आहे, त्यांना सांगून ठेवलं. नाही, आता मुंबईचं काय उत्तर आहे का?
काय
मुंबईत प्रचंड पाणी भरलंय.
नाही, ठीक आहे ना, लवकर पाणी पाऊस पडलाय, सफाई वगैरे चालू आहे.
थोडस मागे.
नाही, मी कसं मागू?
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे कुठे आहेत?
मी मागेल, बाकीचे मागे गेले पाहिजे माझ्याबरोबर.
पाणी भरलंय, पाणी भरलंय. अरे पाणी भरलंय, आता बोला काय पाणी कुठे, कसं काय भरलं पाणी? अरे मुंबईत पाणी भरणारच. मुंबई अशी अशी हा सायन सर्कल आहे इथे. मुंबईचा संपूर्ण भाग हा बशीसारखा आहे. त्यामुळे मुंबईत कुठलाही आधुनिक तंत्रज्ञान वापरा, मुंबईत पाणी भरणारच. आणि मुंबईची एकदा भरती सुरू झाली की पाणी जाय बाहेर जायला मार्गच नाही. तर आपण मी आत्ता पण बोललो, पाण्याचं राजकारण कधीच कोणी करू नका.
करू नये. पाऊस आहे आणि त्याच्यामुळे
पण आयुष्यभर तुम्ही ते उद्धव ठाकरेला डागण्या मारत गेला. मी आता प्रश्न विचारला,
आम्ही नाही हो, तुम्ही तुम्ही डागड्या मारत होतात.
आम्ही कधी मी मी
हो हा,
<laughs>
माझा प्रवक्ता मी मी प्रवक्ता होतो, मी प्रवक्ता होतो, मी प्रवक्ता म्हणून कधीही पाण्यावरती राजकारण केलं नाही, पाणी तोडण्यावरती.
त्याच्यामुळे हा तुम्ही म्हणजे अरे विरोधी तुम्ही म्हणजे लोकशाही येस,
कारण का मला मुंबईचा टोपोग्राफी माहिती. सायनलाच का पाणी भरतं?
क्रांतीनगरलाच काम भरतो,
कारण का तुम्ही एस एम सी ला देऊन वाटोळ करून टाकलंय.
बूम दे, बूम हाताळते.
क्रांतीनगरलाच काम. हो नगरसेवक
तुम्ही एस एम सी ला देऊन
बोला.
हा
ते काहीतरी one zero eight, one zero three, one zero four, one zero five, one zero two असा काहीतरी प्रकार आहे तिथे.
क्रांतीनगर
काय तुम्हाला काय समजत नाही.
कुठे रील्स काय जोरात आहेत तुमच्या, रील्स जोरात आहेत तुमच्या सगळ्या. यांनी रील्स काय चाललंय त्या दिवशी क्रांतीनगर.
अरे बाबा, आम्ही घाबरतो यार, लोक दादागिरी करतात यार. मला तर जाम भीती वाटायला लागली यार. कुठे गोळ्या बिळ्या मारल्या तर आम्हाला परत घ्यायची. आमचा पण जमीन बिमील करून टाकला तर लफडं व्हायचं बाबा.
अरे चहा मागवा.
चला.
मस्के साहेब, मस्के साहेब, सध्या ठाण्यामध्ये
बूम ठेवलाय, ठेवलाय, बूम ठेवलेला आहे.
अरे यार, नंतर येऊ
चला
तर मुंबई
सर बात
चला खासदार
कोंबलेली आहे.
काय करताय?
कलेक्टर असतील, स्वतः जितेंद्र आव्हाड साहेब हे आज तुम्ही देखील आपत्ती व्यवस्थापन देखील आले आहात.
हे चला.
साहेब, एक मिनिट.
पाहायला गेलं तर ठाण्याची परिस्थिती कशी आहे आणि काय दखल घेतली गेली आहे आपल्या ठाणे जिल्ह्यासंदर्भात?
हा, तू टेन्शन मत ले जरा बूम. अरे पांचाळ तेरे को.
हे बघा, ठाण्यातील
साहेब, एक मिनिट थांबा. एक मिनिट साहेब.
ठाण्यामध्ये जी परिस्थिती आहे, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सातत्याने यावर लक्ष ठेवून आहेत. काल रात्रीपासून त्यांनी आम्हा सगळ्यांना सुद्धा कामाला लावलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी आत्तासुद्धा ते मुंबईत गेले, परंतु सातत्याने फोन येत आहेत. ठाण्याची परिस्थिती काय, कलेक्टर साहेब या ठिकाणी आहेत, अधिकारी आहेत, त्यांना फोन करतायत, आम्हाला फोन करतायत, स्पॉटवर जा. परंतु ठाणं ठाण्यामध्ये कुठेही जरी पाऊस आधी लागला तरीसुद्धा पाणी भरलेलं नाही आहे. याचं श्रेय पूर्णपणे आम्ही ठाणे महानगरपालिकेला या ठिकाणी देत आहोत. जेव्हा एखादी चुकीची घटना घडते त्यावेळी जर आपण प्रशासनाला जबाबदार धरू तर चांगलं घडतं तेव्हासुद्धा त्याचं श्रेय रात्रंदिवस काम करणारे आमचा अधिकारी वर्ग असेल, कर्मचारी वर्ग असेल, आमचे आयुक्त असतील, या सगळ्यांना मी या ठिकाणी देत आहे. नालेसफाईच्या बाबतीत बऱ्याच लोकांनी टीका टिप्पणीचे प्रकार केले, परंतु नालेसफाई जरी लवकर पाऊस पडला तरीसुद्धा नालेसफाई आज नाही म्हटलं तरी सत्तर ऐंशी नव्वद टक्के झालेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी कुठेही पाणी तुंबलेलं नाही आहे. जी जी पाणी तुंबण्याची ठिकाणं होती त्या त्या ठिकाणी आमचे अधिकारी, आमचा आपत्ती व्यवस्थापन कक्ष असेल, अलर्ट आहे. त्या त्या ठिकाणी आम्ही पंप लावलेले आहेत, माणसांची व्यवस्था केलेली आहे, पाणी तुंबू नये याची काळजी घेतलेली आहे. धोकादायक इमारती आहेत त्यांची काय परिस्थिती आहे त्याचासुद्धा सर्वे केलेला आहे. आणि कलेक्टर साहेब आणि मी स्वतः आणि अधिकारी जर यापेक्षाही मोठा पाऊस पडला तर धोकादायक इमारतींची काय परिस्थिती आहे, आत्ताचं सध्याचं अपडेट काय आहे, आपण काय कार्यवाही केलेली आहे, कुठल्या इमारती खरंच त्या पद्धतीत खाली करण्याची गरज आहे, या विषयावरती कलेक्टर साहेब आणि आम्ही आत्ता अधिकाऱ्यांसमक्ष बैठक घेतोय. सर्व सहाय्यक आयुक्त, सर्व उपायुक्त यांच्याशी आत्ता आम्ही ऑनलाईन सगळ्यांशी आम्ही चर्चा करतोय, प्रत्येक ठिकाणची माहिती घेतोय. सद्यस्थितीला ठाण्यातली जी काही परिस्थिती आहे ती हातामध्ये आहे, पूर्णपणे योग्य आहे आणि नियंत्रणाखाली ही आमची पूर्ण परिस्थिती ठाण्यातली आहे.
पूर्णतः नियम.
Collector sir.
Yes. Thane महानगर या या
एक मिनिट. अं, जिल्ह्याची साहेब.
हो, सांगतो ना, सांगतो. येस. ठाणे महानगरपालिका आणि जिल्ह्यातील पावसाची परिस्थितीच्या संदर्भामध्ये आपल्यामार्फत जनतेला अवगत करण्याच्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की रात्रीपासून आपल्याकडं पूर्ण जिल्हाभरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. बदलापूर असेल, मुरबाड असेल, त्या परिसरामध्ये पावसाची तीव्रता जास्त होती. ठाणे महानगरपालिका, भिवंडी महानगरपालिका, नवी मुंबई, मीरा भाईंदर, उल्हासनगर ह्या क्षेत्रातही पाऊस झालेला आहे. परंतु सगळ्या सगळ्या ठिकाणी परिस्थिती अत्यंत नियंत्रणात आहे. काही वेळापुरता बदलापूर रेल्वे स्थानकामध्ये रुळावर पाणी आलं होतं, परंतु ते आता पूर्णपणानं ओसरलेलं, निचरा झालेला आहे आणि सुरळीत सुरू झालेली आहे. लोकल ट्रेन साधारणपणाने दहा ते पंधरा मिनिटाच्या उशिरानं धावत आहेत, परंतु कुठेही कट ऑफ होणे किंवा थांबलेली अशी परिस्थिती निश्चितपणानं नाही. सकाळच्या प्रहरी किंवा सकाळच्या वेळी साधारणपणाने लो व्हिजिबिलिटीमुळं ट्रेन्स उशिरा धावत होत्या, ही वस्तुस्थिती आहे. उर्वरित रस्ते आणि जे कनेक्टिंग रोड्स आहेत तेही सर्व सर्व ठिकाणी वाहतूक सुरळीत चालू आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय या दोघांनी या संदर्भामध्ये अलर्ट राहून प्रशासनानं जनतेच्या प्रती अत्यंत सकारात्मकरित्या प्रतिसाद दिला पाहिजे. नैसर्गिक आपत्ती आहे, पाऊस आहे, तर काही ना काही प्रसंग येणार, काही ठिकाणी पाणी तुंबण्याचे प्रसंग होऊ शकतात, तर त्यावेळेला प्रशासन अत्यंत सकारात्मकरित्या प्रतिसाद दिला पाहिजे या सूचना आहेत आणि त्याच पद्धतीने आपण काम करतोय. धोकादायक इमारतीच्या संदर्भामध्ये जवळपास बऱ्याचशा इमारती पूर्णपणे जिल्ह्यातल्या बाबत सांगतोय की साधारणपणे सातशे धोकादायक इमारती आहेत, त्यातल्या कुटुंबातला अन्य ठिकाणी स्थलांतरित करून त्या इमारती खाली करून घेण्याचं काम प्रगतीपथावर आहे. नालेसफाई जवळपास सगळ्याच महानगरपालिकांमध्ये बऱ्याच अंशी सत्तर ऐंशी टक्क्याच्या आसपास पूर्ण झालेली आहे. तर आज ॲज ऑफ टुडे ठाणे जिल्ह्यामधली परिस्थिती पूर्णतः नियंत्रणात आहे.
सर, विजेचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आपल्या जिल्ह्यात, त्या संदर्भात काही यंत्रणा बसवण्यात आली आहे का?
होय होय विजे
कोणकोणत्या ठिकाणी वीज पडू नये अशा ठिकाणी काय हानी होऊ नये?
तीन तीन ठिकाणी रात्रीपासून तीन ठिकाणी विजेचा प्रादुर्भाव झालेला आहे. काही ठिकाणी जनावरांचा मृत्यू झाला, एक ठिकाणी एका व्यक्तीचाही मृत्यू झालेला आहे. तर त्या संदर्भामध्ये विजेच्या बाबतचं आपल्याकडं वीज अटकाव केंद्रही आपण उपस हे केलेले स्थापन केलेले आहेत. शहापूरमध्ये पर्टिक्युलरली तो प्र प्रसंग होतो, तर त्या दृष्टिकोनातून कारवाई सुरू आहे. मात्र दोन घटना हे निश्चितपणानं घडलेल्या आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये. एका व्यक्तीचा वीज पडून मृत्यू झालेला आहे आणि दोन मशीन्स पण त्यामध्ये गेलेल्या आहेत.
साहेब, ठाणे जिल्ह्यामध्ये मोठी नदी आहे उल्हास नदी. पहिल्याच पावसामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी भरलेलं आहे. बदलापूर किंवा कल्याणचा भाग पाहिला नेतिवलीजवळ, तर त्या सगळ्या भागामध्ये पाणी जे आत्ताच वर आलेलं आहे, हे पाणी घरामध्ये घुसू नये किंवा यामुळे कुठली पूर परिस्थिती निर्माण होऊ नये याकरता काही अलर्ट जारी केलेले आहेत का? नागरिकांनी कशी काळजी घ्यावी आणि सरकारी यंत्रणा काय करेल?
सद्य परिस्थितीमध्ये उल्हास रिव्हर हे धोक्याच्या पातळीच्या बरीच खाली वाहते आहे. सद्य परिस्थितीमध्ये आपले तहसीलदार, एस डी ओ त्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी व्हिजिटही केलेली आहे. ॲज ऑफ नाव परिस्थिती नियंत्रणात आहे, धोक्याच्या पातळीच्या बरीच खाली आहे पाणी आणि त्याच्यावर पूर्णपणानं सनियंत्रण.
ते अफवा पसरवल्या जातात असं पाऊस झाला की, तर त्याला ते तुम्ही सरकारी अधिकारी म्हणून लोकांना कसं आव्हान कराल?
हां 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 सद्य परिस्थितीमध्ये कुठल्याही नदीचा प्रवाह धोक्याच्या वर गेलेला नाही. सु रस्ते सुरळीतपणानं चालू आहेत, रेल्वे चालू आहेत. फक्त माझी विनंती हेच आहे की या परिस्थितीमध्ये लोकांनी अत्यंत आवश्यक असेल तरच घराच्या बाहेर पडावं, एवढं माझं आपल्या सर्वांना आवाहन आहे.
सर, जिल्ह्यामध्ये डोंगर भाग भरपूर ठिकाणी आहे, कुठेतरी लँड लँडस्लाईड होण्याची शक्यता असं काही आहे का?
धन्यवाद. अशी घटना आज किंवा कालपासून घडलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. काही प्रवण दरड प्रवण क्षेत्र आपल्या जिल्ह्यामध्ये आयडेंटिफाय केले, एकशे बावन्न ठिकाणं आहेत अशी. कसारा असेल, मुरबाड असेल, मुरबाडचा तो हायवे असेल, त्याशिवाय आपल्याकडं मुंब्रा कळवा असेल, याचा भाग असेल आपल्या उपवनच्या परी पलीकडच्या परिसरातला. परंतु या ठिकाणी पुरेशा प्रतिबंधक प्रतिबंधात्मक उपाययोजना पण घेतलेल्या आहेत. धन्यवाद.
साहेब.
तो समजवतो.
नाही नाही, आता समजा वॉर्ड ऑफिस, कोपरी वॉर्ड ऑफिस त्यांनी आपल्याला फोन करणं, इथे कळवणार, तिथे जर त्यांना काही कळलं काय सिस्टम आहे?
नमस्कार, मी अतुल, ठाणे लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ठाण्यात प्रचंड असा पाऊस आहे आणि आता ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षामधून खासदार नरेश म्हस्के हे लाईव्ह आहेत. सोबत ठाणे महापालिकेचे सर्व अधिकारी जे आहेत ते आहेत आणि हे नंबर जे आहेत ते चालू आहेत की नाही स्वतः खासदार नरेश म्हस्के फोन लावून चेक करताना आपल्याला दिसत आहेत.
अतुल थोडा मोबाईल पाठी घे.
हां हां थोडं मी पाठीमागे येतो.
ये पाठी ये.
हां,
त्याला काढू दे फोन. येते का कोणाचा येतोय?
हे कुठे रे?
हा बा आहे का? अतुल थोडा मोबाईल हा
हे बघ.
आता सध्या लाईव्ह कंप्लेंट कुठे आहेत का पाणी पाणी साचल्याची?
घे आता घे. बस.
नाही. ओके. बाकी काही आपत्तीच्या संदर्भातले रिलेटेड काही नाही ना? येस.
हॅलो, हा तिथे कोपरी गार्डन मध्ये झाड पडलंय, रस्ता बंद झाला आहे.
हम्म, लागतोय.
चला पुढच्या
नाव आहे
ते म्हटलं रे पाटी संदीप पाटी छे म्हटलं.
किरण जगताप, कोपरी गार्डन रस्ता आहे तिथे.
चला रे बाहेर. त्यांना मग झालं असेल तर या ना बाहेर. अल्बम कर जरा.
ही सिस्टम आपल्याकडे.
ऍक्टिव्ह आहे.
आहे अस्तित्वात आहे.
जर आपण माहिती आहे, आपल्याला माहिती आहे की आपत्ती व्यवस्थापनचे अनेक नंबर आहेत आणि त्या नंबर्सलाच जर कॉल केला आणि एखादी तक्रार आली तर तक्रार जी आहे ती इथे नोंदवली जाते आणि हे नंबर्स जे आहेत ते सुरू आहेत की नाही हे स्वतः खासदार नरेश म्हस्के यांनी पाहिलेलं आहे आणि ते नंबर सुरू आहेत. सध्याची जी परिस्थिती आहे संपूर्ण ठाण्याची ती नियंत्रणात आहेत असं आता कलेक्टरांनी आणि खासदार नरेश म्हस्के तसेच ठाणे महापालिकेचे अधिकारी जे आहेत तर त्यांनी सांगितलेलं आहे. या साईडला कलेक्टर साहेबांना होते ना,
अरे मागे अधिकारी आहे, आरामात बघा थोडा, धक्काबुक्की करू नका.
कुठला वाद झाला, काय वाद?
फॅन लागेल.
हे सगळे नाही नाही आता रात्रीचं कोण असेल?
हे शुभम, शुभम, शुभम,
चालू आहे ना?
ये ना पटकन. एक मिनिट दादा, एक मिनिट, लाईव्ह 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 प्रत्येक लाईव्ह
हो अजित सर, काय बोलता?
पकड ना, मी लाईव्ह. पुढे पुढे.
गेलं प्रथमेश, शुभम गेलं. दे इकडे. जर आपण पाहिलं तर हे हे ठाणे महापालिकेचं आपत्ती व्यवस्थापन कक्ष आहे आणि आपत्ती व्यवस्थापनचे जे नंबर आहे तिथे जर तुम्ही कॉल केलात तर तुमची तक्रार जी आहे ती नोंदवून घेतली जाते आणि त्यानंतर त्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी टीम जी आहे, आपत्ती व्यवस्थापनची जी टीम आहे ती तिथे रवाना होत असते. चोवीस तास हा आपत्ती नियंत्रणाचा हा जो कक्ष आहे तो ॲक्टिव्ह असतो. आणि जर आता आपण पाहिलं तर कलेक्टर आणि खासदार नरेश म्हस्के यांनी जशी माहिती दिली की या संपूर्ण ठाण्यातली जी परिस्थिती आहे या पावसातही नियंत्रणात आहे. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.